ताज्या बातम्यांसाठी महान कलेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा पक्षाचा आदेश दावलणारे आर पी आय कार्याध्यक्ष अशोक कांबळे निलंबित जिल्हा अध्यक्ष राजेंद्र खरात यांनी केली कारवाई काँग्रेसचे पंढखोर नेते आणि अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांचा प्रचार करणारे आर पी आय जिल्हा कार्याध्यक्ष अशोक कांबळे यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे आरपीआय या पक्षाची सोबत युती आहे तरीही सांगली जिल्ह्याचे आरपीआयचे कार्याध्यक्ष अशोक कांबळे हे भाजपा व महायुतीचे उमेदवार संजय काका पाटील यांचा प्रचार न करता अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांच्या प्रचारात सक्रिय होते हे वर्तन पक्षाविरोधी असल्याने तशा आशयाची नोटीस देण्यात आली होती अशोक कांबळे यांनी त्यावर खुलासा सादर न करता पत्रकार परिषद घेऊन आपल्या भूमिकेशी ठाम असल्याचे जाहीर केल्याने केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या आदेशानुसार त्यांना निलंबित करण्यात आला आहे यापुढे पदाचा वापर केल्यास त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल असे पत्रात म्हटला आहे रिपॉल पोर्टा मीडियाचा जिल्हा अध्यक्ष राज्य नकारा याने आता सध्या चालू असणाऱ्या लोकसभा मतदारसंघातील अधिकृत उमेदवार मानणे संजय काका पाटील आणि सर्व देशामध्ये एनडीएला केंद्रीय मंत्री मान्य रामदास साहेबांनी जाहीर पाठ्यामध्ये येऊन डिक्लेअर केले असताना त्याचा एक भाग म्हणून जिल्ह्यामध्ये संजय काका पाटील यांचा प्रचार करण्यासाठी आम्ही सर्वजण रेपण पक्ष सर्व कार्यकर्ते एक गेल्याने संजय काकाच्या पाठीशी ठामपणे उभा असताना अचानक या मिरजेचे अशोक कांबळे त्यांना जिल्हा कार्याध्यक्षपद म्हणून आता ज्या गेल्या दोन महिन्यामध्ये आम्ही डिक्लेअर केलं होतं पण त्यांनी जाऊन म्हणून पक्षाचा पक्षाला टार्गेट करून पक्षाला अवमान करून मान्य अपक्ष उमेदवार विशालदादा पाटील यांच्या जा, जाहीर पाठ्यामध्ये येऊन काम सुरू केलेलं आहे काम सुरू करण्याबद्दल काय नाही पण त्यांनी पक्षावर प्रश्नचिन्ह निर्माण केलं आणि आठवले साहेबाला म्हणले साहेबाला साहेबांना ते केंद्रीय मंत्री रामदास आठवळ साहेबांनी भाजीला पाठिंबा देऊन फार मोठे चूक केलेली आहे आणि अटलसाहेबवर आधी साहेबवर टीका करायचा अधिकार कुठल्याही कार्यकर्त्याला नाही कुठल्याही नेत्याला नाही ज्याला पक्षा ज्याला पक्षाचं मां नेतृत्व मांडणे त्यानंच पक्षामध्ये काम करायचं आण पक्षातनं बाहेर पडायचं अशा पद्धतीनं आमचं पक्षाचे देयन धोरणं आहेत त्यामुळं अशोक कांबळे यांनी दोन वेळा बाहेर देऊन पक्षापुढे निर्माण करून पक्षाने मला हकलपट केली तर चालेल परंतु मी विशाल पाटलांचं काम करणार अशा पद्धतीने पक्षाला आव्हान दिल्यामुळं पक्ष या ठिकाणी केंद्रीय मंत्री रामदास साहेब आणि साथ। या राज्याचे प्रदेशाध्यक्ष राजभाव सरोदे यांच्या काना घातल्यामुळं अटल साहेबांनी सांगितले त्यांना पक्षातून ताबुडतोब त्यांची हकालपट्टी करण्यात यावी अशा पद्धतीनं काल रात्री साहेबांनीचा फोन झाल्यानंतर आम्ही आज रात आज दिवसापासून आजच्या तारखेपासून एकोणतीस तारखेपासून अशोक कांबळे यांची आर पी आय पक्षातून कायमस्वरूपीची हकालपट्टी करण्यात आलेली आहे याचं असं असं आम्ही नमूद करतो चितरफोट्या काळामध्ये अशोक कांबळे जर पक्षाचा गैरवापर केला पक्षाचं नाव वापरलं तर त्याच्यावर योग्य ते कारवाई करण्यात येईल येईल अशा पद्धतीने मी जिल्हाध्यक्ष या सांगतो अशोक कांबळे ह्याचा आणि आर पी आयचा कुठलाही काढेमात्र संमत राहणार नाही त्याला आर पी आय मधून कायमस्वरूपीचं हकालपट्टी करण्यात आलेलं आहे आणि त्यांना पक्षातून निलंबित केलं आहे महानकर निपसटी आदि माने मिरज